मित्रांनो, मराठा समाजाने विधानसभेची तयारी केलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून अनेक जण इच्छुक उमेदवार आता मनोज जरांगे पाटलांना भेटत आहेत. मित्रांनो, सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे युवराज छत्रपती संभाजी महाराज मनोजदादा jarange patil यांना भेटले. जरी भेटले असले तरी त्याबद्दल अगदी एक मिनिटात काही सांगणार आहे. त्याचबरोबर त्याच्या अगोदर काही दिवस राजरत्न आंबेडकर साहेब मनोजदादा jarange patil यांना भेटले आणि मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये ही युती दिसू शकते. राजरत्न आंबेडकर साहेब यांच्यासोबत होणाऱ्या युतीचं तर एकदम स्वागत आहे, परंतु मित्रांनो, जी स्वराज्य संघटना आहे युवराज छत्रपती संभाजी महाराजांची, आतापर्यंत युवराज छत्रपती संभाजी महाराजांनी कधीही म्हटलेलं नाही की मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आत आरक्षण द्या. म्हणजे दुहेरी भूमिका घेऊन, एक राजकीय भूमिका घेऊन युवराज छत्रपती संभाजी महाराज मैदानामध्ये आहेत आणि अशा वेळी युवराज छत्रपती संभाजी महाराजांना सोबत घेणं, जरी सोबत घ्यायचं असेल तर त्यांनी अगोदर त्यांची भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, मराठ्यांच्या अनेक संघटना आहेत, अनेक छावा संघटना आहेत, अनेक वेगवेगळ्या संघटना आहेत, संभाजी ब्रिगेड आहे, अशा अनेक संघटना, जवळपास वीस पंचवीस संघटना आहेत. हे जर सर्व लोक जर संघटनेच्या नावाखाली जर एकत्र आले तर पुन्हा त्याच्यामध्ये वाद होण्याची शक्यता आहे. माझी संघटना भारी की तुझी संघटना भारी, या संघटनेला जास्त वेटेज द्यायचं की त्या संघटनेला, याला जास्त वेटेज दिलं की त्या संघटनेला राग. त्यामुळे मित्रांनो, अशा वेगवेगळ्या संघटनांचं विसर्जन करून म्हणजे तात्पुरतं केवळ एक मराठा म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे. संघटना नावाचं जे दुकान आहे ते तुम्ही चालवा, परंतु येथे मनोजदादा jarange patil यांच्यासोबत एकत्र येत असताना सर्वांनी केवळ मराठा म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे आणि तोच नियम युवराज छत्रपती संभाजी महाराजांना सुद्धा लागू करा. जर त्यांना सोबत यायचं असेल तर स्वराज्य संघटना या नावाखाली नको, तर केवळ मराठा म्हणून आणि मनोजदादा jarange patil यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येणं गरजेचं आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, संतांचे ते आप्त नव्हती संत, महामानवांचे किंवा साधू संतांचे जरी वारस असले तरी ते संत होऊ शकत नाहीत किंवा महामानव होऊ शकत नाही, हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जी गादी आहे त्या गादीचा सन्मान तर आहेच, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वंशज आहेत त्यांचा सुद्धा सन्मान आहे. परंतु मित्रांनो, येथे परिस्थिती वेगळी आहे आणि मित्रांनो, अशा वेळी आज केवळ आणि केवळ मनोजदादा jarange patil यांच्या नेतृत्वाखालीच मराठा समाजाने एकत्र येणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर इतर समाज घटकांना आपल्याला सोबत घेताना जो बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ओबीसी समाज असेल, बारा बलुतेदार असेल, लिंगायत असेल, बंजारा असेल, असे वेगवेगळे जे समाज घटक आहेत यांना मनोजदादा jarange patil घेणारच आहेत. परंतु जे मराठा आहेत त्यांनी केवळ मराठा म्हणून केवळ मनोजदादा jarange patil यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येणं गरजेचं आहे.
मित्रांनो, राजरत्न आंबेडकर साहेब यांना मानणारा सुद्धा बौद्ध समाजामध्ये खूप मोठा वर्ग आहे. राजरत्न आंबेडकर साहेब सुद्धा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत. मित्रांनो, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये जो पुढे येईल, जो कार्य करील, जो लोकांमध्ये जाईल, जो भूमिका मांडेल, जो भूमिका घेईल त्यांना लोकांनी प्राधान्य दिलं पाहिजे. मित्रांनो, राजरत्न आंबेडकर यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मराठा आणि कुणबी एक आहे. विदर्भातील मराठे, विदर्भातील नव्याण्णव टक्के मराठे हे ओबीसी आहेत. मग हे संविधान सांगतं की देश, प्रांत, भाषा वगैरेच्या आधारे भेद करता येणार नाही. मग असा मराठ्यामध्ये असा भेद कसा करता येईल? अर्धे मराठे कुणबी आणि अर्धे मराठे मराठा म्हणून असा भेद कसा करता येईल? मी स्वतः कुणबी आहे आणि माझे अर्धे नातेवाईक कुणबी आहेत, अर्धे मराठा आहेत. हा भेद मित्रांनो इतर कोणत्याही जातीमध्ये नाही, परंतु हा भेद विनाकारण केवळ मराठा जातीमध्ये निर्माण करण्यात आलेला आहे आणि या भेदाच्या विरोधामध्ये बोलण्याचं काम राजरत्न आंबेडकर साहेबांनी केलेलं आहे आणि त्यामुळे राजरत्न आंबेडकर साहेबांची भूमिका ही मनोजदादा jarange patil यांची भूमिका आहे. त्यामुळे मित्रांनो, आणि मुस्लिम समाजाचा तर मराठा आरक्षणाला जाहीर पाठिंबा अगदी पहिल्या दिवसापासून आहे. त्यामुळे मित्रांनो, मराठा समाज, मुस्लिम समाज, बौद्ध समाज, बारा बलुतेदार त्यांचे जे प्रश्न आहेत त्यांना वेगळा प्रवर्ग हवा. ज्या छोट्याला जाती आहेत, न्हावी असेल, सुतार असेल, कुंभार असेल, लोहार असेल, यांना वेगळं प्रतिनिधित्व भेटणं गरजेचं आहे. याच्यामध्ये वर्गीकरण होणं गरजेचं आहे ओबीसी मध्ये, म्हणजे छोट्याला जातीला न्याय भेटेल, त्यांना प्रतिनिधित्व भेटेल, त्यांच्या जागा ओबीसी मधील मोठाल्या जाती हडपणार नाहीत. मग त्या कुणबी जरी असल्या, मी स्वतः कुणबी जरी असलो तरी सुद्धा म्हणत आहे की बारा बलुतेदारांना वेगळा न्याय भेटला पाहिजे, त्यांना त्यांचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. ही भूमिका घेऊन सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि खास करून मराठा समाजाने ही भूमिका लक्षात घेणं गरजेचं आहे. संघटनाचं जे दुकान आहे ते बाजूला ठेवून, मी स्वतः संभाजी ब्रिगेडशी संबंधित आहे, परंतु हे संघटनेचं दुकान बाजूला ठेवून केवळ मनोजदादा jarange patil यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येणं काळाची गरज आहे. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.